अक्षया, बघ, सकाळपासून फिरतोया.
हा. हा.
एक नंबर बकरा गावला. समोर बघितलं का कसं चाललंय?
हा. कसं चाललंय? खेचतंय.
खिशात हे बघ, खिशात हात घालायची गरज नाही.
हवेतल्या हवेत उडू.
हवेत हवेत झोल करायचा आणि पटकन लगेच निघून जायचं.
हा.
कळलं ना? चांगला ऍपलचा फोन दिसतोय बरं का.
हो, चांगला दिसतोय मोबाईल.
4-5 हजार कुठे गेलं नाही तर.
हा.
आणि महत्वाची गोष्ट, फोन खिशात बी नाही, आपल्याला मारा अवघड बी नाही.
हवेतल्या हवेत उडू.
हवेतल्या हवेतच उडवायचा आणि झटका करायचा.
हा.
अरे 4-5 हजार रुपये कुठे बी मिळतील.
तेच नाही, लगेच घ्या चल.
अरे अख्खा दिवस आपला आयुष्यमध्ये जाईल.
मोबाईल दिसतोय एवढा कडक तर.
करायचा झटका.
हा, मी उडवतो मागचं माग.
निघायचं ना?
हा.
बघल, झटका कर.
हो, करणार.
चल, अ.
हा. ए, ए, ए!
ए बावळाटा, अरे मोबाईल आम्ही चोरला आणि तू का पाय लावून पळतोय रे?
आ? मग कोणी पळायचं असत?
अरे आम्ही पळायचं असत, आम्ही चोरी केली आणि तूच पळतोय.
आम्ही
म्हणजे गाडी इथं लावून तुम्ही आता पळणार होय?
येडं. काय बाब.
बघितलं का? अरे गाडी लावून नाही, गाडीवर बसून आम्ही पळणार.
म्हणजे गाडीवर तुम्ही बसणार आणि बसून पळणार होय?
वर बसून नाही बावळाटा, वर बसल्यावर गाडी कशी चालवायची?
मग
असा हँडल हातात धरायचा आणि चिगाट पळायचं.
आहे ना असं.
म्हणजे नुसतं हँडल हातात धरला घेऊन नुसतं पळतच राहायचं होय?
हा, हातात हँडल धरून पळत राहायचं. मग गाडी कशाला डोक्यावर घ्यायला आणली का? अरे गाडी घेऊन पळून जायचं.
म्हणजे गाडी खांद्यावर घेऊन पळायचं होय?
बाप, ह्याला काय कळना झालंय, हे नवीन दिसतंय मला वाटतंय. हा मग चला.
येडा येडा. हे एक काम करायचं कारण आपण ह्याला शिकवायचं का?
असली असली येडी आपल्याला उपयोग यायचा पुढे चोरीला यायला.
मग पुढं आपल्याला पार्टनर झाला म्हणजे 4 रुपये आपल्याला बी वाढतील ना. आणि तो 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 आतापर्यंत कधी चोरी करताना पाहिली नाही.
नाही ना, मला कधी माहितच नाही चोरीतलं काय असतं आणि कसं असतं ते.
म्हणजे याला अनुभवच नाही. तो तुला आम्ही अनुभव देतो. तू एक काम कर, बस गाडी बस, बस गाडीवर,
हा हा, बघू बरं मोबाईल इकडे एक मिनिट.
हा, हे बघ,
गाडीवर बस,
हा
तुला सांगतो याला शिकू शिकू बरोबर.
गाडीवर.
हा, नाही
मोबाईल कशाला?
मोबाईल तर
अरे अरे खिशात नको ठेवू.
खिशात ठेवतो की वाज.
तुला तुला
आहे माझा माझा मोबाईल आहे माझा माझा.
हाय की त्याच आहे की.
तुला चोरी करायची का नाही?
हा
आम्ही शिकवतो ना. आता इथं आम्ही दोघे सेल्फी काढतो, तू तिथनं गाडी घेऊन यायचं, आमच्या हातातला मोबाईल घ्यायचा आणि पळून जायचं.
हा, तुम्हाला माझ्या मोबाईलचं लॉकच माहित नाही, इकडे द्या.
हा.
हा, त्याच्या मोबाईल मध्ये काढा.
हा, ते माझा माझा आहे, माझा देतो.
हा.
आपण शिकू शिकू
बसू का?
हा, शिकवाय काय फरक पडतोय?
पार्टनर आहे आपला पुढचा. अहो, पैसा आपलं कमवून दिला.
काढ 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 काढ.
हा
हा हा
हा हा, तू तिथं जा, तिथं जा आणि तिथनं आमच्याकडे लक्ष द्यायचा.
हा, जातो. हा
आम्ही सेल्फी काढतोय. ए ए ए हा.
हा, माग माझ माग जा.
मी शेजारा वर्गी की आला का प्रोफेशनल चोर वाटला पाहिजे तुला का ना गावठी वाटतोय बावळाटा?
हा हा, चला. हा, मारा. हा हा, ए, आला का रे?
प्रोफेशनल बघ बघ, ह्याचं लॉक बी कोण काढायचं?
हा, येऊ का?
आवला की काय असं आडम तिडून.
अरे अरे वा, थांब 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 एक मिनिट.
ओके, कसं दिसतंय? वर वर धरा, वर धरा, म्हणजे चांगलं दिसत.
येऊ का?
हा बरं, हा असं वर धर, मग त्याला चालवायला ना.
हे कसं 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 काय कसं काय दिसतोय रे मी?
हा व्हायला चांगलं दिसतंय.
दिसतोय का नाही?
काळ्या काचत काय काच कशी काळी दिसते पण.
गावठी चोरापेक्षा खतरनाक. हे खो सेल्फी बघ.
हा.
हम्म.
हा.
अरे ये की तू आला का?
हा. हा.
घेतला आता.
हा, असा घ्यायचा, असा घ्यायचा आणि लगेच निघून जायचं.
हा. हे असा घेऊन असा खिशात ठेवायचा.
हा, बरोबर शिकतोय का?
हा.
शिकतोय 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 शिकतोय. हा हा, जा निघून, जा निघून.
आता पळू का? हा हा.
हा, ए, बस आहे.
किती वेळ लागतोय शिकवायला? 2 मिनिटाचं काम.
एका झटक्यात तुझ्या आईला.
अरे आपण कसला बी माणूस असू दे, पट्टे शिकवणार.
मग
लहानपणापासून आपण याच्यात लय हातकांड आपला हा, पळून जाणार ना जाणार.
मग
शिकला ना तो?
ए, जमतय का?
एकच नंबर जमतोय आणि त्याला काय अवघड आहे तवा?
जमतय ना?
शिकला शिकला तू हो.
बर बर, बाय बाय.
परफेक्ट झाला.
आयला अजून राऊंड मारा गेले का पुढे?
ना नाही शिकलं का नाही? खतरनाक शिकलं का नाही? हा? शिकलं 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 शिकलं. हा? अरे आपली गाडी कुठे आहे? आला का ह्याला शिकवाय गेलो, ह्यानं आपल्या गाडीला आणि मोबाईलला चुना लावला. कराय गेलो गणपती झाला मारतोय. ए, ए, थपके, गाडी बी गेली, मोबाईल बी गेला. ए, आला का एक इकडे इकडे, अरे इकडे.